माय आली का हो शिला? हो हो आता बाई आली बाबा. लहान थकली का म्हणलं मी हे बा मुंबईहून. हे बा प्रवास तर म्हणलं मला सही नाही होत. काय बाबा लय थकते म्हणलं. सही नाही होत तर आली का आली मग? उठली सुटली की चालली नाही ना गावाकडे. माय खरंच थकली असो ना बापा. ये माय ये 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 पाय माय धुई माय आणि जरासं पाणी दे म्हणलं आणि आराम कर बरं तू. हे बा लगेच म्हणलं स्वयंपाक करून घे तुम्ही आणि हे बा म्हणलं लगेच जेवून घे तू. हा आणि आराम कर मग. पल्ली येल पाडते हो बुडी. घरात म्हणलं निरा पाहुणे आणून ठेवते आणि मामा हे पा निरा कामा लावून देते ना. जरा म्हणलं तुमच्या मायला सांगत जा बरं. हो हा थकली म्हणलं मी कामं करू करू. हा दोन चार दिवस आड जात नाही तर लगे आले घरात पाहुणे आले घरात पाहुणे. हा काय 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 घर होय का म्हणलं मेहमान खाना होय हे?
आता जाऊ दे ना, एक दोन दिवसचा प्रश्न आहे. आता घरात म्हणलं आणखी भांडण उभं करता का तू?
हो सीमे, अहो खर डुबी झाली म्हणलं एखाद्या बावली सारखी. अहो घरात मी पाहुणे आले त्याला पाय धुवायला पाणी की नाही दे ना. हर गोष्ट म्हणलं तुला सांगतच राहावं लागते का हो? हा तो मायनं तुला काही शिकवलं का नाही म्हणलं? अं, हो आता बाई देतो म्हणलं. चाल बापा भडकली बुडी.
अरे साधू म्हणलं घरात मी बलावशीन का नाही का म्हणलं बाहेरच उभा ठेवू लागला आम्हाला. अरे नाही हो, या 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 या, काय मजा घेता राजा. अरे घरच तुमचं आहे ना बा. हा काही या न काही जा, तुमचंच घर आहे ना.
मा येव माय शिला, ये बरं घरात नाही आराम कर माय जरासा.
चाल चाल शिले, चाल बरं अंदर.
मायची खटखटले का पुरुषा, आता हे पाहुणे काही जाते काय माहीत.
काय करा बापा, माहिती जिंदगीच वाया गेली म्हणलं. उठलं सुटलं की म्हणलं या घरात कोणी येते आणि निकाल काम म्हणलं मलाच करावं लागते ना. मला म्हणलं जीव होय का नो? आता म्हणलं माझ्या डोक्याच्या वर झालं, आता चालली म्हणलं मी. आता माय बाबाच्या घरी जातो बाबा, काही मजा नाही म्हणलं.
का हो शिमे, तिथून अशी काऊन चालली आली म्हणलं तू? अहो आईच्या लक्षात आलं असतं तर म्हणलं सांग किती बोलली असती मला. हा म्हणून माईकडचं गणगोत आलं लगेच म्हणून सुनीले सत्तर येतं म्हणून.
माय तुम्हाला मायची भल्ली काय आहे हो? हा बायकोची नाहीये. बायको म्हणलं मेली इकडे कामं करू करू आणि तुम्ही म्हणता तिथून अशी काऊन चालली आली? हा या घरात म्हणलं पाहुणे येणं होय का मजा होय म्हणलं. हे म्हणलं घर होय का धर्मशाळा होय हो? हा किती म्हणलं कामं करत राव नाकी नऊ येऊन जाते ना बाबा.
अहो तर म्हणलं घरचेच कामं करू राहील ना, अशी कोणते नागर वळू राहिली तू? सांगू तू अशी राहिली जसं काय काय पुरी लंका तास लोटली एकटीनं.
हो तर करून पा म्हणलं घरचे काम मग समजते म्हणलं. हा सांगू राहिलं मोठी लंका लोटली का आणि लगे नागरा वळले का? हा बोलाल तर लय चरक चरक आहे हो तुम्ही. सकाळपासून म्हणलं मला हात रिकामा नाही आहे आणि ते म्हणलं साहेबीन हा मस्त बसून आली ट्रेन मध्ये आणि मामीजी काय म्हणते, हा? तिला पाय धुवायला पाणी दे. आणि मी कोण हो? मी का काय जनावर हो का म्हणलं? हा? माझ्या अंग दुखत नसन का? हा? मी म्हणलं थकत नसन का हो?
अहो तर पाहुणे होत ना ते, घरी आल्यावर म्हणलं पाहुण्याला पाय धुवायला पाणी कोण देत असते? हा आपल्याला म्हणलं घरच्याच लोकांना द्यायला लागेल ना.
अहो तर म्हणलं मला एकटीचा जीव चालला म्हणलं येत नाही. हा मी कटायली म्हणलं बाबा. हा मी चालली मग माझ्या बाबाच्या घरी.
ते पहा आता हे काय काढलं होतं नवीन? अहो सीमे घरात म्हणलं कामं निघतच असते, काम करत नसते का? तो घरी म्हणलं तो काम केलेच नाही का? का निरा बंगीवरच बसून राहत जाय?
काम होते बापा, पण एवढे नव्हते म्हणलं असे अंगभर जीव जाईपर्यंत. हा सकाळपासून हात नाही रिकामा राहत. हा तीन तीन वाजता म्हणलं मी जेवण करू राहिली सकाळचं. हा सांगा म्हणलं, हा माणसाची म्हणलं काही राहीन का नाही?
तसं नसते शिमे, घर होय कराच लागत असते. हा काम केल्यानं का माणूस का मरू लागला का?
अहो मरत नाही तर मग निकाल मला जीव घेता का? मला जीव घेता का म्हणलं? हा माया म्हणलं एवढं काम करायची सवय नाही म्हणलं मला माय बाबाची इथं. हा एवढं काम काही मला सही नाही होत बा. हा अलग राहायचं तर सांगा म्हणलं, नाही तर चालली मा घराकडे मी.
ते पाशी मे अलग राजा गोष्टी करू नको म्हणला, तुला सांगू लागलो बरं समजावून. आमच्या खानदानात नाही म्हणलं अजूनही कोणी अलग राहिला नाही ना. आणि हे का होय म्हणलं, हा घरापोळाचे काम करू नको ना, सुधी राह ना जराशी.
हा नाही आता मी काहीच नाही ऐकत म्हणलं. हा मला म्हणलं मा माय बाबाच्या घरी जात आहे बस बाबा, विषय खतम म्हणलं. अरमान थकली म्हणलं मी काम करू करू, आता जोर नाही बाबा माझ्या अंगात नाही, एवढाले काम कोण करावं बाबा, काम होत नाही म्हणलं आपल्याकडून. आता चालली म्हणलं मी, अलग राहायचं तर सांगा तर तर राहतो म्हणलं, नाही तर फारकती पाहिजे म्हणलं मला.
अहो शिमे मी काय म्हणतो जरासं ऐक ना मला. आता मला सांग, हे पाहुणे म्हणलं किती दिवस आपल्या घरी राहणार आहे? जास्तीत जास्त चार पाच दिवस, याच्यावर राहीन का? हा त्याच्यानंतर म्हणलं मी अलग राहायचा प्लॅन करतोच ना, थांब ना जराशी. हा जरासं म्हणलं दम तर धर, दम धरशील तर म्हणलं निकाल गोष्टी होतील. आता एखादा मान म्हणलं तू जर म्हणशील की बा आता तर अलग निघा तर म्हणलं कसं होणार आहे? हा आपल्या पाशी म्हणलं पैसा ना पाणी, आणि अलग निघतं कसं? कशी म्हणलं दोन टाइमची भाकर भेटू राहिली तर म्हणलं बिचारे ते बंद करून टाकशील.
अहो पण बारक्याचे बाबा, मी खरंच कटाळतो म्हणलं काम करू करू. एवढाले काम असते का म्हणलं सकाळपासून? भांड्याचा म्हणलं किती मोठा आवा घातला म्या, एवढं मोठं धुणं म्हणलं. हा कंबरन कंबर गेली माझी धुणं धु धु, आणि तरी म्हणते आणखी सासूबाई स्वयंपाक कर आणि भाजी कर आणि पाय धुवायला पाणी दे. हा सांगा म्हणलं ते साहेबीन मस्त आली म्हणलं आराम करत, आणि तिला म्हणलं मी पाय धुवायला पाणी देऊ का? कोण शिकवलं म्हणलं हे?
हो कटायचं तू कामं करू करू मलाही माहित आहे, पण मी काय म्हणतो एवढे म्हणलं पाहुणे जाऊ दे, पाहुणे गेल्यावर पाहता येतं ना मग आपण काय करता येत तर. हा जसं म्हणलं आपल्याला जमन असं करू ना आपण.
ठीक आहे तुम्ही म्हणता तसं, पण म्हणलं दोन चार दिवसातच पाहा लागते म्हटलं.
हो ना.
अ पोरा पुरुषा इकडे ये बरं जरासं.
हो आलो आलो. चल शिमे येतो म्हणलं मी, आई बलावत आहे मला.
हे ढिंक टकळा टिंक टकळा ढिंक टकळा टिंक टकळा. हा सासूबाई माकून काम करून घेता का? अहो एवढी सोपी गोष्ट आहे का म्हणलं ते? हा आता घे बस करत घेत बस दमते आता. सांग बापा आता हे शिमी कुठं गेली म्हणलं? स्वयंपाक राहायला म्हणलं करायचा निकाल रोमा तोबा तसाच आहे ना. भांड्याचा म्हणलं किती मोठा आवाज निघाला डबल, ते कोणच घासा माय एकटीचा म्हणलं नाही का मला जीव जाता बाई. घरात म्हणलं पाहुणे आहे आणि पोरगी म्हणलं रूमच्या बाहेर निघत नाही, कायच करावं बापा. या पुरुषाले म्हणलं किती सांगितलं बाबू, तुझी बायको हातातून चालली बरं, पण पोरगा काही म्हणलं ऐकत नाही.
काय बुडे काऊन किरकिर करू राहिली तू? तर म्हणलं जरासे बंद राहत का तो आला? हा बडबड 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 निरा चालूच ठेवतं का?
अरे मुकारेच सोन त्या तुले काय आहे बायाला म्हणलं घरातले सतरा साठ कामं करावं लागते का? दिमाग चालते का बाबू? आणि त्यात म्हणलं घरी जर पाहुणे असले तर बस डोकं म्हणलं किट होऊन जाते ना, हे करावं का ते करावं. आणि तो आली माय पाहिलं का निरा झोपूनच आहे ना. हा दे ना आवाज जरा करू लागलं म्हणा आजीले.
अहो my my कायले करू लागणार आहे व? गणगोत तर तो आईकडचा होय ना. हा मोठी मिळवतो ना मला गणगोत मला गणगोत कर ना तर मग. हा कर म्हणलं तूच घे ना धनके एकटीच.
कायच करा बापा या मायलेकाचं म्हणलं, कोणता चानस म्हणलं बोलायचा असे सोडत नाहीत ना. हा
अहो तर तो आले संस्कार पडले ना आमच्यावर. दिवसभर म्हणलं घरात मी बडबड करत राहायची तर म्हणलं तुला काय भेटणार आहे, बडबडच भेटन ना.
आणि चाल जास्त शेपारू नको म्हणलं. हा आवाज देतो मायले, स्वयंपाक कर म्हणा.
बापा म्हणलं मा मायले संतपली म्हणलं माली माय दवाखान्यात न्या लागते, बाबालाच बलवायला चाललो म्हणलं मी. हो ताप म्हणलं एकशे दोनच्या जवळपासच असन बा. हो अरे मग अंगरम आहे ना, तुले काय आहे तुले नका मत दिसते तर.
घ्या आला आता पाहुणे पाहून म्हणलं येले भल्ला ताप येते, फक्त आम्हालाच ताप नाही येत. हा कोणता ताप होय म्हणलं यायचा, आईन पाहुणे पाहून येऊ लागला काय माहित बापा. हो करा म्हणलं आराम तुम्ही. मी म्हणलं म्हातारी असून हे बा चुलीचे म्हणलं मला सवाशीन व्हा लागते. खरंच रे बापा कायच करावं देवा, उचल रे बापा मले. अन का रे बारक्या, खरंच म्हणलं तो मायले एवढा ताप आला का? हा अन थांब सरक बरं, मला पाहू दे बरं किती ताप आला तो मायले. हा.
आणि चल चल तुला दाखवतो, पाय नाही तर ताप आला का नाही तर.